सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्कार मैत्रिणींनो, आज शेवटचा गुरुवार, मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा दिवस. अशात महालक्ष्मी व्रताची आज सांगता होईल. जाणून घेऊया महालक्ष्मीचे उद्यापन कसे करावे आणि गुरुवारचे उद्यापन करताना कोणत्या चुका टाळाव्यात. मार्गशीर्ष महिन्यात महालक्ष्मी व्रत करण्याची प्रथा आहे. मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार आल्यावर त्या दिवशी सुवासिनी महिला हळदी कुंकवाचा कार्यक्रम करून उद्यापन करतात. मार्गशीर्ष महिन्यामध्ये देवी लक्ष्मीसोबतच श्री विष्णूची देखील पूजा आराधना केल्यास आपल्या आयुष्यावर आणि कुटुंबावर सदैव लक्ष्मीनारायणाचा आशीर्वाद प्राप्त होतो. उद्यापन पूजा आणि विधी कशी करावी? ज्या ठिकाणी घरात मार्गशीर्ष गुरुवारी घट मांडणी करायची आहे ती जागा स्वच्छ करून रांगोळी काढा. त्यानंतर चौरंग किंवा पाट ठेवा. चौरंगावर लाल कपडा परिधान करून त्यावर तांदूळ घालून त्यावर तांब्याचा कलश स्थापन करा. कलशाला हळद कुंकू लावून आत दुर्वा, एक नाणे आणि एक सुपारी घाला. विड्याची पाने अथवा आंब्याची डहाळी पंचपत्री कलशावर ठेवा. त्यानंतर एक नारळ ठेवा. चौरंगावर श्री लक्ष्मी देवीचा फोटो किंवा लक्ष्मी श्रीयंत्र ठेवा. कलशापुढे विडा, खोबरे, खारीक, बदाम, इतर फळे, खडीसाखर किंवा गूळ ठेवा. आपण आपल्या इच्छाप्रमाणे आणि शक्य होईल तसा नैवेद्य मनोभावे देवीला अर्पण करा. आता कोणत्या चुका टाळाव्यात? वाईट मनाने पूजा करू नका. पूजा करताना मन शांत ठेवा. वादविवाद टाळा. कुटुंबातील वडीलधाऱ्यांच्या अनादर करू नका. उद्यापन करताना कलश हलल्यावर कलशामधील पाणी तुळशी वृंदावनात घालावे. इथे तिथे फेकू नये. गजरा, फुले केसामध्ये माळावी. दुर्वा, नारळ, पूजेचे साहित्य वाहता पाण्यामध्ये विसर्जित करावे. सुपारी, नारळ आहारात वापरता येईल तर, परंतु आहारात वापरायचे नसल्यास ते देखील वाहत्या पाण्यात विसर्जित करावे. जवळच्या मंदिरात ठेवून यावे किंवा प्रसाद म्हणून वाटून द्यावे. हळदी कुंकू देण्यासाठी देवीसाठी न वापरता स्वतःसाठी वापरावे. पूजेतील साहित्याचा अनादर होणार नाही याची काळजी मात्र घ्यावी. जय महालक्ष्मी माता.